Yeah, we are going to India. तर मुंबईचे जे रोड आहेत, मुंबईच्या रोडने प्रवास आपलं वाटतंय, खूप छान वाटतंय
आज जो उद्धव ठाकरे को वोट मिला वो बीजेपी के वजह से मिला.
मतलब उसका काम नहीं है, पहचानते हैं,
या इंडियामध्ये येऊन.
वो।
काम नहीं है।
स्पेशली फूड वगैरे पण खाल्लं आम्ही तिथे एअरपोर्टला.
लोग क्यों उसको वोट देंगे बाहर वाले का?
का कळेना कोणत्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना अल्लद वाटे कसे.
बंध जुळती हे प्रीतीचे गोड नाते हे जन्मांतरीचे.
मित्रांनो, आज आहे मंडे आणि मंडे स्पेशल डे आहे आमच्यासाठी आणि माझ्या खास मैत्रिणीसाठी, माझ्या बेस्टीसाठी. तर तिचं आज लग्न आहे आणि हेच कारण आहे की मी इंडियामध्ये आले तिच्या लग्नासाठी स्पेशल. तर आपण आता जातोय तिला लग्नाला तिच्या, आणि तिला काहीच माहीत नाहीये की मी इथे आली आहे इंडियामध्ये. तिला मी अशी भनक पण लागू दिलेली नाही की मी इथे आली आहे म्हणून. तर आपण तिला सरप्राईज देणार आहोत. तर आपण जातोय तिला सरप्राईज द्यायला, बघू तिची रिॲक्शन काय असते. ती खूप ओरडत होती मला की तू येत नाहीयेस लग्नाला वगैरे, खूप तिचं डिसमूड झालेला. तर आता बघू तिची रिॲक्शन काय असते. तर हे माझे फ्रेंड्स आहेत, से हाय. हाय. तर हे पण तयार झालेले आहेत सगळे. तर आम्ही जातोय आता लग्नासाठी. ये I am so excited. बघूया तिची रिॲक्शन काय होते. तर हे हॉल आहे, या हॉलमध्ये तिचं लग्न आहे. ती बसली असेल आणि मी हळूच तिच्याकडे जाणार आहे, बघू काय होतं ते. चला मग.
योगीला सरप्राईज द्यायचे.
विवाह सोहळ्यासाठी आज आपण सर्वजण मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, म्हणून आपणा सर्वांचे पुनश्च एकदा दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण या अशा या विवाह सोहळ्याची साक्षीदार.
तर मित्रांनो, हा आहे योगीच्या लग्नाचा सेट. खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. तर आजच सगळे प्रोग्राम होणार आहेत. सकाळी एंगेजमेंट, नंतर हळद आणि संध्याकाळी लग्न आहे. तर लग्न वगैरे सगळंच एन्जॉय करायचं आहे आपल्याला. धमाल मस्ती करणार आहोत आपण, सगळे फ्रेंड्स वगैरे पण आहेत. तर योगी अजून आलेली नाही आहे, तर बघूया, योगीला सरप्राईज तर द्यायचंच आहे आपल्याला.
लग्न चालू आहे. लग्न म्हणजे एंगेजमेंट झालेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल मी कसं सरप्राईज दिलं तिला आणि तिला खूप छान वाटलं मी आले ते. तर आम्ही थोडं बसलोय आता गप्पा टप्पा करत. खूप दिवसांनी मैत्रिणी भेटल्या सगळ्या. या किती छान वाटतं ना इंडियामध्ये सगळ्या मैत्रिणी आणि सगळ्यांना भेटून.
तर मित्रांनो, हा माझा लग्नाचा लुक आहे. तर मी गोल्डन कलरची साडी घातली आहे, त्याच्यावर मॅचिंग मोजडी आणि बँगल्स घातलेला आहेत. ट्रॅडिशनल कम वेस्टर्न लुक केला आहे मी साडीचा, त्यावर इयरिंग्स घातले आहेत मी ट्रॅडिशनल, जेणेकरून लुक खूप छान येईल. तर मी स्वतः डिझाईन केलेली साडी आहे ही. तर खूप सिम्पल आणि सोबर लुक येतो तुमचा आणि गळ्यात वगैरे काही घालायची जास्त गरज नाही आहे तुम्हाला. लुक सोबर आणि खूप छान लुक येतो लग्नासाठी पण.
चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्ने.
तर मित्रांनो, अशा प्रकारे लग्न झालेलं आहे. खूप एन्जॉय केला आणि बेस्टीचं लग्न म्हटल्यावर खूप स्पेशल होतं ते आणि खूप छान वाटलं तिला पण भेटून. ती पण सरप्राईज झाली, तिला पण छान वाटलं की आली ही, तिला माहीत नव्हतं की येणार आहे ते, तर तिला पण खूप छान वाटलं. लग्न अशा प्रकारे झालेलं आहे आणि आपण चाललोय घरी आता. सकाळपासून लग्न होतं ते, एंगेजमेंट होती, हळदी होती, परत लग्न होतं, तर 3 कार्यक्रम होते. तर होप तुम्हाला सगळं काही आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.